नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गायीपालनातून कशा पद्धतीने यशस्वी होता येतं याची संपूर्ण यशोगाथा आपण ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण एका तरुण अ, जो काही शेतकरी आहे त्याच्याशी आपण आज बोलणार आहोत. गायीपालन कशा पद्धतीने केलं जातं, त्याचे फायदे कोणकोणते आहेत याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचा आपल्या जे काही प्रेक्षक आहेत त्यांना आपला परिचय द्या.
अ, माझं नाव अथर्व रामचंद्र गुंजाळ, गुंजाळवाडी बेल्ले.
बेले, तर तुम्ही किती गायीपासून सुरुवात केली होती गायीपालनाला?
अ, एक गाईपासून सुरुवात केली होती.
तर आता तुमच्याकडे किती गायी आहेत?
आता टोटल बारा मोठाल्या गाई आहे आणि दहा कालोडी आहे.
दाखव, कोणत्या प्रकारच्या गायी आहेत आता?
अ, जर्सी एच एफ क्रॉस आहे.
ह्याच्या तर सध्या जे काही शेतकरी आहेत त्यांना गायीपालन करायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सांगू शकाल किंवा कोणती गाय चांगली आहे दुधासाठी किंवा रोगराईसाठी कोणत्या गायी ह्या चांगल्या असतात?
अ, जर्सीला कसं फॅटर्न एस एफच्या आपली जर्सी गाई तशी योग्य आहे. आणि तसं जास्त दूध देण्यासाठी एच एफ चांगली आहे. म्हणजे दोन्ही पण गाय गोठ्यात असला ना, म्हणजे फॅट आणि एस एन एफ आणि दूध पण रेग्युलर राहतं. म्हणजे दोन्ही पण प्रकारच्या गाय पाहिजे गोठ्यात.
आता जो मुक्त गोठा तुम्ही केलेला आहे तर यासाठी किती जागा लागते? मुक्त गोठा आहे, बंदिस्त गोठा सुद्धा आहे या ठिकाणी दिसतोय, तर त्यासाठी आपल्याला किती जागा लागते?
एका गाईला शंभर स्क्वेअर फूट जागा पाहिजे कमसे कम, म्हणजे दहा बाय दहा जागा पाहिजे एका गाईला.
मग आत्ता तुम आत्ता तुमच्याकडे किती गायी आहेत?
आता आमच्याकडे टोटल मोठाले बारा आहे आणि दहा कालवडी आहे.
दहा कालवडी आहेत.
हां
तर मग त्यासाठी ही जागा तुम्हाला सफिशियंट आहे का?
हां हो, कारण आमचं कसं आहे, पावसाळ्यासाठी अ, पुढं कोवा केलेला आहे निम्म्या जनावरांसाठी, निम्मे पाठीमागं राहतात आमच्या, असं आहे आमचं.
तर म्हणजे आता पूर्ण टाईम आपण या ठिकाणी अ, त- मुक्त गोठ्यामध्येच असतात का बंदिस्त असतात काही?
नाही, दूध जे दुधाच्या गाई आहे ना त्या पूर्ण टाईम माग पाठीमागच असतात ओपन गोठ्यात. आपण जे कालवडी असतात त्या पावसाळ्यात ते पुढं घेतले जातात फक्त.
तर बाकी पूर्ण टाईम म्हणजे त्या
हां, बाकी पूर्ण टाईम पाठीमागच असतात तिकडं ओपन गोठ्यातच. ओपन गोठ्याला आपण आहे ना तो याचा पॉलिओचा कागद आहे ना, तो पॉलिओचा कागद आपण टाकलेला आहे. मग त्याच्यात काय होते, सत्तर टक्के ऊन खाली येतं आहे आणि अ, पा पावसाळ्यात थोडं थोडं टिपकावर सुद्धा पाणी खाली येत नाही. त्यामुळे काय होतं, ऊन पण खाली येते, शेण पण वाळतं आहे आणि आपल्या गायांना म्हणजे आणि अ, त्याचा पावसाळ्यात पावसापासून प- फायदा होतो. उन्हाळ्यात उन्हापासून नाही, ऊन नाही तीस टक्के कमी येते. आणि थंडीत काय होतं, आपल्या थंडीत रात संध्याकाळचं गाया बाहेर बांधल्या बसल्या का अ, द- धुकं पडलं का धुक्यामुळे गाय आजारी पडतात. त्याच्यामुळे गाय आजारी पडण्याचं प्रमाण कमी होते. संध्या म्हणजे ते धुक्यामुळे गाय आजारी पडतात, ते तिथे धुकं येतच नाही ना, त्यामुळे गाय आजारी पडते नाही संध्याकाळचं.
ओके. आता तुम्ही तुमच्या प गोठ्यामध्ये या ठिकाणी कोंबड्या पाळलेल्या आहेत, तर त्या पाळण्याचं नक्की कारण काय?
हम्म. अ, जे कोंबड्याचं आपल्या तर शेणात काय बारीक अ, कीटक असतात, ते म्हणजे किडे असतात, ते किडे खाण्यासाठी आपण कोंबड्या पाळलेले आहे. म्हणजे गो जेणेकरून गायींचे गोचिड समजा शेणात उतरले ते गोचिड कोंबड्या खातात, त्याच्यामुळे गोचिडांना प्रमाण कमी होते.
ओके. पण मग आता जे काही तुम्ही शेण टाकलेले त्या शेणावरती जिथं ठिकाणी गाया दिसतात, तर शेण तुम्ही कधी उचलता?
आपण एक अ, आता उन्हाळ्यात चार महिन्यानंतर उन्हाळ्यात चार महिन्यानंतर शेणखत उचलतो.
चार महिन्यानंतर.
हां हां,
तोपर्यंत जागेवर असतं का?
म्हणजे
चार महिन्यात जेव्हा जेव्हा आपले शेत मोकळं आहे तेव्हा शेतात टाकतो आपण.
पण मग त्याचा काही असा प्रॉब्लेम नाही ना त- गाईसाठी, कारण ते शेण बऱ्याच दिवसापूर्वी पडलेलं असतं, तर त्यावरती गाया च- चरतात किंवा बसतात, तर त्याचा काही प्रॉब्लेम?
नाही. नाही नाही कारण काय होतं आता ते शेणखत पूर्णपणे वाळलेलं आहे. पूर्णपणे वाळल्यामुळे त्यात पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता त्याच्यामुळे गायांना तुम्ही ते पाहू शकता, गायांना बससाठी पूर्ण गादी झालेली आहे, त्याची गादी तयार झालेली आहे. त्या गादीमुळं गायांना जे आपले नखी बिखीचा त्रास होत नाही काही.
ओके. तर आता तुमच्याकडे ज्या काही गायी आहेत त्याचं चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने करता?
अं, चारा आपला शंभर टक्के घरचा चारा असतो, घरच्या शेतातला चारा आहे. त्यात हत्ती गवस आहे, हत्ती गवत आहे, मका आहे, अं, परत गव्हाचं भुसीन आपण गव्हाचा भुसा स्टॉक करून ठेवतो, प- सोयाबीनच्या भुसा स्टॉक करून ठेवतो.
पण आता जे काही तुम्ही अ, जो शेतातला चारा आहे, हिरवा चारा, तो सोडून तुम्ही विकतचा चारा घेता का?
नाही, विकत चारा नाही घेत. विकत चारा घेऊन मग परवडत नाही, तर त्यामुळे आपला घरचा चारा असतो सगळा.
मग त्यांना दुधाळ गाईला पेंड किंवा दुसरं काही खाद्यवरचं चालू आहे का?
हो, पेंड चालू आहे ना.
मग त्यांनी काय दुधाला फरक पडतो का?
कांडी आणि हो, कां काय होते आपल्या जा चारा आहे ना जो रेग्युलर राहत नाही ना, त्यासाठी पेंड आणि ते पाहिजे ना गायांना, म्हणजे ते थोड्या प्रमाणात पेंडचं पाहिजेच.
पाहिजेच का?
हम्म.
पण आता जे काही कालवडी आहेत मग त्यांच्यासाठी वरचाच खारा का त्यांना विकतचा चारा चालतो?
नाही, त्यांना पण आहे ना थोडीफार, त्यांना सरकी दिली जाते. सरकी परत काय त्यांच्या ग- वेगवेगळ्या प्रकारच्या गोळी पेंडी ते त्यांना दिली जातात, कालवडींना दिली जातात.
मग त्यांची लवकर वाढवण्यासाठी असं काही केलं जातं का?
हां. नाही, त्यांना बाकी मकान ते दिली जाते, त्याच्या त्याच्याबरोबर थोडं पण आपल्याला द्यायच लागतं, वरच खाद्य द्यायच लागतं.
वरचं खातं देत असे. तर आता जर तुमचा जो गोठा आहे त्याचं सकाळपासून तर संध्याकाळपासूनचं तुमचं नियोजन कशा पद्धतीने असतं?
आता सकाळी सात वाजता गायींना सकाळी कुट्टी दिली जाते. कुट्टीनंतर मग गायींना सुग्रास दिलं जातं. त्यानंतर दूध काढून आठ साडेआठ वाजता गाया मोकळ्या सोडल्या जातात पाणी पिण्यासाठी. मग दिवसभर गाया मोकळ्या असतात. त्यानंतर संध्याकाळी परत पाच वाजता त्यांना कुट्टी आणि भूस दिलं जातं. आणि त्यानंतर मग सहा वाजता दूध काढून नंतर नंतर परत सात साडेसातला गाय पूर्ण पाठीमागं मोकळं सोडले जातात सोडून दिले जातात.
ओके. तर आता तुमचं जे दुधाचं जे नियोजन आहे, तुम्ही किती टाईम दूध काढता?
दोन टाईम.
दोन टाईम, म्हणजे सकाळ संध्याकाळ.
हां, सकाळ संध्याकाळ.
तर अ, एक गाय किती दूध देते?
एक गाय वीस बावीस लिटरपर्यंत चालते आपल्याकडे.
म्हणजे दोन टायमाचे.
हां, दोन टायमाला.
पण आता जे काही तुम्ही नियोजन करतात किंवा आता पाण्याचं नियोजन कसं असतं गाईंचं?
आता तिथं पाठीमागं गव्हाण आहे आपली, त्या गव्हाणीत पाणी असतं, तिथं चोवीस तास गायांना माहिती पाणी प्यायला सुविधा असते.
म्हणजे ज्यावेळेस पाणी, म्हणजे असं टायमिंग वन आहे, म्हणजे पाणी ज्याला ज्यावेळेस त्यांना पाहिजे त्यावेळेस ते पाणी पिऊ शकतात, अशा पद्धतीने.
हा, ज- नाही, टायमिंग नाही. ज्याला हां तो त्यावेळेस पाणी. हो.
तर पण आता जो काही डॉक्टरचा खर्च असतो किंवा जे काही आजारी पडल्यानंतर लॉस होतो शेतकऱ्यांचा किंवा कधी कधी गाई मरण पावते, तर त्यासाठी तुम्ही प्रथम उपचार काय करता बुवा आजारी न पडूसाठी?
नाही, आता आपण कसं आहे, आता हे लंपीसारखा रोग आहे, परत खरकोचसारखं, त्याच्यासाठी ती टायमिंग टाईम लसीकरण करून घेतो आपण. आणि गायांना मी एक मिनरल मिक्सचर चालू असते, त्यामुळे मिनरल मिक्सचरमुळे काय होते, चाऱ्यातून पूर्ण घटक भेटत नाही, ते घटक मिनरल मिक्सचरमधून घटक भेटतात, त्यामुळे गाय आजारी पडायचं प्रमाण कमी होतं. आणि आपल्या डॉक्टर फक्त गाई लावण्यासाठी येतात, बाकी गाय जास्त पूर्ण आजारी पडतच नाही आपल्याकडे.
ओके. आता तुम्ही जे सांगितलं, जो काय तुम्ही जे वरती जे केलेलं आहे, म्हणजे ओपन गोठ्यासाठी वरती जे काय आडूसा केलेला आहे, पण तो पूर्णपणे सावली नाही आहे, पण मग त्याचा फायदा होतो का?
हां. नाही. हो, होतो ना. कारण काय होतं, थंडीत अ, बाजार पडत नाही. आता तुम्ही पाहू शकता सत्तर टक्के ऊन आहे, तीस टक्के उन्हाचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. आणि अ, पावसाळ्यात पाणी येत नाही, त्यामुळे चू आपले बारा महिने काय उपंगाटात मोकळे मुक्त राहतात त्याच्यामुळं.
ओके.
मग आता जो काही चारा तुम्ही आहे तो कुट्टी करून टाकता का डायरेक्ट टाकला तरी चालतो?
कुट्टी करून टाकतो आपण, कुट्टी करून.
कुट्टी करून. म्हणजे कुट्टी करून केल्यानंतर चांगल्या पद्धतीने ते खातात का?
हां, मग काय होतं, कुट्टी केल्यानंतर आपल्या समजा चारा काही एकसारखा चारा नसतो, गहू आपल्या गवत असतं किंवा मग ऊस असतो, हे मिक्स होऊन जातं चांगलं, त्यामुळे गाय खातात पूर्ण टोटली ते.
ओके. आता महिन्याला किती लिटर दूध जातं तरी सध्या?
आत्ता दिवसाला आपलं शंभर लिटर दूध चालू आहे आत्ता.
शंभर लिटर.
हां,
तरी शंभर लिटरमधून आत्ता रेट काय चालू आहे?
आत्ता तेहतीस रुपये.
तेहतीस रुपये.
हां,
तर तुमचं एक अ, उत्पन्न किती आहे?
पन्नास टक्के खर्च जातो, पन्नास टक्के शिल्लक राहतं आपल्याला.
शिल्लक राहतात.
हां,
तर म्हणजे जे काही शेतकरी आहेत, त्यांना गायपालन करायचं असेल तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
गायपालन करताना ना पहिले आपल्याकडे चारा जो शंभर टक्के चारा घरचा असला ना तर शंभर टक्के फायदा ते, नाही तर विकत चारा घेऊन येतात मग आपल्याला त्या त्या तुलनेत कमी नफा राहतो.
कमी नफा राहतो.
हां,
पण आत्ता तुम्ही जो गोठा चालवता तो किती माणसं यामध्ये कष्ट करतात किंवा किती माणसांनी यामध्ये काम केलं पाहिजे तरच तो परवडू शकतो?
नाही आमच्याकडे कसं आहे आता संध्याकाळ सकाळ संध्याकाळ माणसं बघतात, आपल्या बाकीचं पण शेती असल्यामुळे ना तर फिक्स माणसं नाही. त्याच्यानंतर आपल्या घरची समजा जो जो हजर असेल तो काम करतो गोठ्यात, असं असते.
ओके. तरी किती माणसांची गरज पडते तुम्हाला गोठ्यामध्ये?
एक तसंच सफिशियंट दोन माणसांचं काम आहे इथं, जास्त माणसांचं काम नाही.
दोन माणसं हँडल करू शकतात.
हां,
मग दूध काढायला स्वतः दूध काढता का मशिनरीने दूध काढता?
मशीन आहे, मशीन आहे.
मग मशिनरीने चांगलं पडतं,
हो, काय होतं, वेळ वाचतो आपला, वेळ आणि काम कमी होतं.
पण त्याचे काही तोटे नाहीत ना का?
नाही, साईड इफेक्ट काय नाही तसे, मशीन जर चांगली असल्यानंतर काही साईड इफेक्ट नाही होत मशीनचे पण.
ओके. तर आता आपण जे जे नियोजन पाहिलं गोट्याचं, ते अथर्व गुंजाळ यांचा जो गोठा आहे त्याचं नियोजन आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यांनी आपल्याला जी काही सविस्तरपणे माहिती दिलेली आहे ती नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना त्या या ठिकाणी उपयोगी पडू शकते. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला जर गाईपालन करायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारा, तो नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. धन्यवाद.